तयारी करणारे विद्यार्थी असतील किंवा काम करणारे विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी चहा पित होते. त्यावेळेस भरधाव वेगात आलेल्या एका कार चालकानं त्यांना धडक दिली आणि या धडकेमध्ये जवळपास 12 जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. आता मी पुण्यातील मोडक रुग्णालयामध्ये आहे. या ठिकाणी 2 जण जे आहेत जखमी ते उपचार घेत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं काय दादा, नेमकं काय घडलं होतं, तुम्ही त्या ठिकाणी होतात?
नेमकं सांगितलं ना मागाशी सर, एक 15-20 लोकांचा मॉब चहा पिण्यासाठी उभे होते सगळे. काही विद्यार्थी होते, तिथल्या हॉस्टेलची विद्यार्थिनी होत्या आणि काही आमचे फील्ड स्टाफचे MR लोक होते, बरेचसे काही डिस्ट्रीब्युटर होते असे. आणि त्यांनी ते अचानक आला आणि काही ती एकदम किंचाळी झाली ओव्हरऑल, आम्हालाच काही कळालं नाही काय झालं. त्याला लोकांनी पकडलं, काय काय झालं. आम्ही तर माझा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मी तिथंच बसून होतो जवळजवळ 15-20 मिनिटं. मला खूप पेन होतात आता, गुडघा माझा पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे, खुबा गेलाय माझा मागचा, कारण मी त्या खांबाच्या मध्ये असल्यामुळं मला खांबाचा मागणं मार बसला, चेपटलं गेलं मी खांबाच्या ह्याच्यामध्ये, गाडीच्या मध्ये.
साधारणतः किती जण या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत?
13 लोक झाले साधारण, 12 ते 13 लोक झाले. त्यातले 2-3 लोकांना लगेच डिस्चार्ज दिला, काही लोकांना संचेती हॉस्पिटलला शिफ्ट केले. एक मॅडम होते त्यांना दीनानाथ मंगेशकरला शिफ्ट केलं, मेजर होतं त्यांचं. पण एका माणसाचं तर खूप हे झालं, त्याला रॉड टाकलेत, ऑपरेशन झालं त्याचं एका पायाचं.
काही म्हणजे ज्यावेळेस हे जे कार चालक होता तो कसा मद्यधुंद अवस्थेमध्ये होता, कसा होता?
धुंद अवस्थेतच होता सर. पण आम्ही म्हणजे कसं झालं, आम्ही ते त्याला लोकांनी पकडून हे करत तर आम्ही इकडे होतो ना, त्यामुळे आम्हाला काही जास्त हे नाही कळालं. त्याचा चेहरा वगैरे धुंद अवस्थेत होता, तो दारू पिलेला होता.
या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये जो विद्यार्थी आहे त्याची उद्या MPSC group C ची परीक्षा सुद्धा आहे. या ठिकाणी हेमंत रासने या जखमी जो युवक आहे, विद्यार्थी आहे, त्याची विचारपूस करताना सुद्धा पाहायला मिळतात. कारण तर उद्या ह्या विद्यार्थ्याची MPSC राज्यसेवा कंबाईनची परीक्षा आहे आणि अशावेळी गंभीर स्वरूपामध्ये त्याचा अपघात झालेला आहे. खरं तर हा जो कार चालक होता तो अत्यंत मद्यधुंद अवस्थेमध्ये होता आणि त्याने थेटपणे या विद्यार्थ्याला जी आहे ती एकंदरीत धडक दिल्याचं सुद्धा पाहायला मिळते. आपण विद्यार्थ्यालाच विचारूयात. चेहरा हा केला मी. दादा, काय झालेलं होतं, कुठं लागलेलं आहे तुला?
चहा प्यायला गेलेलो असताना तिथं चहाच्या हॉटेलवरती एक भरधाव गाडी आली आणि ते चहाच्या हॉटेलमध्येच घुसली पूर्ण. आणि त्याच्यामुळे मी तिथं चहा घेत असताना ते मला पण तिथं त्या कारने उडवलं.
दादा, साधारणतः किती जण यामध्ये जखमी झालेले आहेत?
12 ते 15च्या आसपास असतील ते, मला पण एक्झॅक्ट आता नाही कळणार, सांगता येणार की मलाच माझ्या मित्राने वगैरे नाही का उचलून आणलं होतं.
दादा, तू MPSC चा विद्यार्थी आहे, उद्या ग्रुप सी ची परीक्षा आहे, तुझी काही सरकारकडे मागणी आहे का, परीक्षा पुढे ढकलावी किंवा काही सवलत मिळावी?
ठीक, मला पेपर देता आला पाहिजे बस, बाकी काय नाही.
तर तुला कुठं कुठं लागले?
गुडघ्याच्या खाली आणि गोट्याच्या वरी पूर्ण फ्रॅक्चर आहे, पूर्ण पाय फ्रॅक्चर आहे.
आताच तुझं आमदारांशी बोलणं झालं, अभिमन्यू पवारांशी, त्यांनी काही तुला आश्वासन वगैरे दिलंय का?
हा, सरांनी सांगितले की मला मी तर म्हणजे लागेल ती मदत करेल सरांनी.
काय होतं सर, ग्रुप एक्झाम असल्यामुळं ना 5:30-6चं टायमिंग होतं. प्रवेशपत्र काढणं, आधार काढणं ह्यामुळे जास्त मुलांची गर्दी होते आणि हा एवढा असा जास्त झाला, एकदा गाडी एकदम शिस्त होती, एकदा ज्या चहाच्या वेळेस आली तर जास्त फास्ट आले त्यामुळं हो तिथं होतो तर 5:30 एकदम गाडी जास्त आल्यामुळं ना ह्यांचं सगळ्यांचं हे झालं.
तुम्ही तिथे होता?
आणि गाडी ही साईडला होती सगळे मुलं, जवळ 3 मुली आणि 9 मुलं होते आणि इथले प्रॉपरचे 3, असे टोटल 12 जण होते. ती गाडी एकदम फास्ट आला, चहाचं स्वतः खाली ठेवता कळलं नाही, ती गाडी एकदम फास्ट आल्यामुळे आणि ते ड्रायव्हर बिगर असल्यामुळे त्यालाही कळलं नाही परत मी काय करतोय ते. मग गाडी आम्ही नेऊन पोलीस स्टेशनला जमा केली नंतर पेरगड पोलीस चौकीला.
खरं तर हा जो आरोपी आहे त्याला पेरुगेट पोलिसांच्या हवाली तिथल्या जमावानं केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि आता हे जे जखमी आहेत त्या जखमींवरती मोडक हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एकंदरीत मोडक हॉस्पिटलमध्ये 9 जणांना उपचारासाठी आणलेलं होतं, त्यापैकी 7 जणांवरती उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. 2 जणांवरती आहे ते सध्या उपचार सुरू आहेत आणि 3 जणांवरती पुण्यातील दीनानाथ मंगेशकर मध्ये रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर इतर 2 जणांवरती जे आहे संचेती रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं इथल्या प्रत्यक्षदर्शींनी जे आहे ते सांगितलेलं आहे. नुकतंच या ठिकाणी कसब्याचे जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी जखमींशी संवाद साधलेला आहे, त्यांची विचारपूस सुद्धा केलेली आहे आणि जे विद्यार्थी एमपीएससीची तयारी करत होते त्यामध्ये त्यांना काही सवलत मिळते का यासाठी मी वरिष्ठांशी बोलणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सुद्धा जखमींशी फोनवरून संवाद साधलेला आहे आणि त्यांच्या उपचारांचं त्यांना आश्वासन दिल्याचं सुद्धा पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.